सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहायला मिळते. प्रचाराचा धुरळा उडालाय. प्रचार सभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झाडल्या जात आहेत आणि अशा सगळ्या तापलेल्या राजकीय वातावरणामध्ये सध्या आपल्यासोबत आहेत माजी मंत्री बाळासाहेब थोरात. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार थोरात साहेब. एकूणच सध्या तुम्ही प्रचार सभा वगैरे करताय आणि काय वाटतंय, राज्याचं मूड कसं आहे, नगरचं मूड कसं आहे सध्या?
नगरचा मूड असेल, राज्याचा असेल, नाही तर देशाचा असेल, मला तर असं वाटतं की BJPच्या विरोधी आहे. जनमानस संघटित होत असताना मला दिसतंय आणि असं जर तुम्हाला कदाचित लक्षात येईल लवकरच की UPA करता आता लोक मतदान करणार आहेत, असा निकाल आला तर आश्चर्य वाटायचं काही कारण नाही.
सध्या आपण BJPच्या नेत्यांकडून असा प्रचार सुरू आहे की आत्ता तरी लाट नाही आहे, सुनामी आहे मोदींची, तर काय तुम्ही प्रचार सभांमध्ये असं कुठं चित्र दिसते का तुम्हाला काही?
मला निश्चित दिसत नाही असं. सर्वसामान्य माणसाने निर्णय हा घेतलेला आहे, तो congress चा आणि UPAचाच निर्णय घेतलेला आहे. congress राष्ट्रवादीचे जे आघाडीचे आमचे लोक आहेत ते आघाडीचा निर्णय घेतलेला आहे. जनसामान्याचा निर्णय आपल्याला दिसेल. सुनामी <laughs> काय असते हे त्या आता त्यांना समजेल, BJPवाल्यांना समजेल का सुनामी कशाला म्हणतात.
आणि नगरच्या राजकारणाबद्दल काय सांगाल की सुजय विखेंनी ज्या पद्धतीने भाजपमध्ये प्रवेश केला तर सध्या त्यांना अनेक घटक पक्ष पाठिंबा देताना आपण पाहतोय, तर संग्राम जगतापांसाठी वातावरण नेमकं कसं आहे?
<laughs> खरं म्हणजे सुजय विखे यांनी BJPमध्ये जावं हेच अतार्किक आहे, हे नैसर्गिक वाटत नाही. कारण काही विचार म्हणून काही गोष्टी असतात. शेवटी राज्यघटनेनं मतमतांतरं मान्य केलेत, पक्ष मान्य केले, त्या पद्धतीनं पक्ष हे आहेत, परंतु विचार म्हणून सुद्धा राजकारणामध्ये असतात. आणि सर्व विचार सोडून द्यायचे, पुरोगामी विचार सोडून द्यायचा, जो राज्यघटनेशी निगडीत आहे असा विचार सोडून द्यायचा आणि BJPमध्ये जायचं हे लोकांना मानवणार नाही. नगरच्या लोकांना तर निश्चित मानवणार नाही, कारण थोडीशी पुरोगामी विचाराची वाटचालसुद्धा इथे झालेली आहे आणि त्यामुळं त्यांचा निर्णय हा चुकलेला आहे हे त्यांच्या लक्षात येईल. उलट आता जे आमदार जगताप आहे त्यांच्या बाबतीत गेल्या 5 वर्षातही खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी केलेलं आहे आणि ते यशस्वी होतील याची खात्री मला आहे.
आणि असं नेहमी आता तुम्ही प्रचारात म्हणता की विखे बाहेरचे आहे, नगर दक्षिणचा विचार करा आणि जगतापांनाच मतदान करा, पण असा विभागलेपणा का करता की नगर एकच आहे की उमेदवारही तेही नगरचेच आहेत, पण असं तुमच्या खूपशा नेत्यांकडून असा प्रचार होतो की ते काही नगर दक्षिणचं नाही आहेत, मग त्यांना मतदान नका करू, अशा एक पद्धतीचा प्रचार सुरू आहे.
नाही नाही, तशा अर्थानं ते म्हणत नाही. उलट त्यांचं ते उत्तरेकडचे आहे, शिर्डी मतदारसंघातील आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु तिथे त्यांचं एकंदर जे कार्य करण्याची पद्धत आहे, राजकारण करण्याची पद्धत आहे, ती पद्धत इकडं आणू नका असं म्हणण्याचा तर उद्देश त्यामध्ये आहे.
आणि सध्या गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतो की नगरची परिस्थिती फार वेगळी झाली आहे, अनेक गुन्हेगारी प्रवृत्ती फार वाढीस लागल्यात, हे सगळं आपण पाहतोय. तर तुमच्या सरकारचा किंवा आता तुमच्या प्रचाराचा किंवा सत्तेत आल्यानंतरचा काय नेमका अजेंडा राहील?
नाही, असं एक कायमच congress असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही कधी तसा पाठिंबा दिलेला नाही, गुन्हेगारी प्रवृत्तीला दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मला असं वाटतं की कायमच पुढच्या काळातही तोच अजेंडा राहील, वेगळा अजेंडा असण्याचं काही कारण नाही. आणि आमचा उमेदवारही तुम्ही खरं त्याचं काम जर पाहिलं तर अत्यंत मनापासून जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारं काम त्याचं आहे. नगर शहरामध्ये मुद्दाम विचारावं की आमदार म्हणून कसं होतं, महापौर म्हणून कसं राहिलेलं आहे, हे जर पाहिलं तर त्यांनी काम अत्यंत जिव्हाळ्यानं केलेलं आहे आणि एक जनमतामध्ये एक खूप चांगलं वातावरण निर्माण केलेलं आहे. मला असं वाटतं की त्या त्यामध्ये सुद्धा तो यशस्वी होणार आहे का जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारा उमेदवार.
निवडणुकीमध्ये सध्या विकास काय करणार याच्यापेक्षा सुद्धा एकमेकांवर आरोप प्रत्यारोपच चालताय. मग तुम्ही एक फार ज्येष्ठ असे नेते आहेत, अशा पद्धतीच्या प्रचाराकडे नेमकं कसं पाहता?
नाही, दुर्दैवानं काय झालं आहे, आम्ही तर विचाराचं मांडणी करणारे आहोत. उलटं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 14 साली जी भाषणं केली ती विकासाची केली, लोकांना हे करून दाखवू, ते करू, ते करू अशा पद्धतीनं खूप आश्वासित केलं. आज जर त्यांची भाषणं पाहिली तर त्यांनी दिलेल्या आश्वासनावर एक शब्द बोलत नाहीत. उलट त्यांनी नोटाबंदी केली त्यावर बोलत नाही, त्यांनी GST आणली त्यावर बोलत नाहीत, CBIमध्ये जे काही वार झालं अंतर्गत त्यावर ते बोलायला तयार नाही, रिझर्व्ह बँकच्या आजच्या परिस्थितीवर, अर्थव्यवस्थेवर आलेली मंदीची लाट यावर बोलायला तयार नाही. त्यांनी जे चॅनल पाहतं आणि त्यांचे भाषणं पाहतं त्यांना असंच वाटतं की हे विचाराचं बोलायला तयार नाही, विकासाचं नाही. त्यांच्या चाललेल्या आर्ग्युमेंटला कोर्टामध्ये एखाद्या वकिलाला केस नाही चांगली तर तो भोकड आर्ग्युमेंट करतो, त्याला एक शब्द जे कोर्टाच्या क्षेत्रामध्ये, न्यायालयीन क्षेत्रामध्ये त्यांचं फक्त आता भोकड आर्ग्युमेंट चाललेलं आहे आणि दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. मुख्य विषयाकडून लोकांचं लक्ष दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. मला खात्री आहे की ते सुद्धा यशस्वी होणार नाही.
पण तुम्ही सुद्धा प्रचारामध्ये सध्या विकासाबद्दल जास्त बोलतायत नेते असं वाटत नाही?
नाही, आता शेवटी असं होत असतं की बऱ्याच वेळा पुढचा बोलला तर त्याला उत्तर द्यावं लागत असतं, परंतु आमचा जो अजेंडा आहे, जो आज congress म्हणून सुद्धा जाहीरनामा काढला, ह्या सगळ्या गोष्टी पाहता आम्ही विकासाच्याच गोष्टी बोलतो.
तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष असे म्हणतात की I love Narendra Modi. तुमच्या नेत्यांमध्ये फार हेट्रेड दिसतो त्यांच्याबद्दल.
नाही, तुम्ही उलट तसं नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आपण राज्यघटनेनं काही गोष्टी मान्य केलेल्या आहे, पक्ष मतमतांतर मान्य केले, याच्यामध्ये काही व्यक्तिद्वेष मान्य केलेलं नाही, हे पहिल्यापासून त्यांचं म्हणणं आहे आणि वागणंसुद्धा तसंच आहे. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. त्यांना जर म्हणणं आहे की आपले जर विचार वेगळे असतील, आपले मतं वेगळे असतील, आपले काही याच्यात मतभेद असतील तर मतभेदापुरतं आपण बोललं पाहिजे, वागलं पाहिजे.
आपण व्यक्तिद्वेष नाही केला पाहिजे. हा विचार राहुलजींचा आणि सर्वांचा कुटुंबियांचा सगळ्यांचाच काँग्रेसचा कायम राहिलेला आहे. उलट आपल्याला प्रत्येक ठिकाणी असं दिसतं की नरेंद्र मोदी हे व्यक्तिद्वेष करताना दिसतात. घराण्याचा द्वेष असेल का, गांधी कुटुंब, नेहरूंचा द्वेष, महात्मा गांधींचा द्वेष, सगळ्यांचा द्वेषच करायचं पाहत आहेत आणि त्याच्या आधारावर मतं मागतायत. हे करू नये या मताचे ते आहेत.
आणि आता आपण थोडंसं नगरकडे वळूयात की राधाकृष्ण विखे पाटील आता तुमच्या प्रचाराला कुठे जास्त दिसत नाहीत काँग्रेसच्या, याचा नेमका पक्षाला फटका बसेल की फायदा होईल?
नाही, असं काही नाही. हा पक्ष इतका मोठा आहे की थोडाफार प्रचार एखादा केलं नाही तर काही फरक पडतो असं काही मानण्याचं कारण नाही. जनमानस ज्यावेळेस बरोबर असतं ना त्यावेळेस बाकी कोण काय करतं याचा विचार करण्याचं कारण नाही. जनमानस आमच्याबरोबर आहे, congress बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे आणि आमच्या मित्रपक्षांबरोबर आहे. आम्ही यशस्वी होऊ.
Thank you so much. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, ahmadnagar शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.